नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग जॉब, दिव्यांग जॉब, दिव्यांग जॉब. अस्थिव्यंग चाळीस टक्के ते साठ टक्के, अंध चाळीस टक्के ते पंचेचाळीस टक्के व मूकबधीर, ज्यांना थोडेसे बोलता ऐकायला येणे गरजेचं आहे, यांच्यासाठीचे जॉब. कंपनीचे नाव आहे United Spirit Private Limited, Aurangabad, Sambhajinagar. पगार आहे सोळा हजार C T C, provident fund व E S I in hand साडेतेरा हजार रुपये. शिक्षण दहावी बारावी पाहिजे. शिफ्ट सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत व दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत. सुट्टीचा दिवस दर रविवारी. वय अठरा ते तीस वर्ष व कामाचे स्वरूप आहे बॉटलमध्ये कचरा चेक करणे, बॅच नंबर चेक करणे इत्यादी. कॅन्टीन उपलब्ध आहे साडेतीनशे रुपयेमध्ये. संपर्क करा mobile number double nine seven five one six four six nine three तसेच nine three four seven four one two five nine seven नंबरवर. मोबाईल नंबर नऊ दोन सात दोन पाच एक पाच दोन एक दोन. मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास चौसष्ट शून्य तीस तीन. टीप: दिव्यांग बांधवांनी सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते पाच या वेळेतच कॉल करावा. हा होता दिव्यांगासाठीचा जॉब. धन्यवाद. दिव्यांगासाठी पुनर्वसन केंद्र उभारण्याला गती द्या. मुंबई. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांगासाठी पुनर्वसन केंद्र उभे राहावे यासाठी गतीने कारवाई करण्यात यावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी दिले. नमो दिव्यांग अकरा कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत राज्यात त्र्याहत्तर दिव्यांग पुनर्वसन केंद्र उभारण्याचा संकल्प केला आहे. यात दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी विविध साधनांची उपलब्धता करण्यात येत येणार आहे. तसेच चिकित्सा व उपचार आदी आवश्यक गोष्टींचा समावेश राहील या दृष्टीने नियोजन करण्यात यावे, अशा सूचना शिंदे यांनी केल्या. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचे संचालक मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत शिंदे यांनी महामंडळाला विविध सूचना केल्या असून या बैठकीला दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव समंत भांगे आदी उपस्थित होते. धन्यवाद. अपंग डब्यातून प्रवास केल्यास फौजदारी कारवाई. मध्य रेल्वेची सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयात माहिती. सकाळ वृत्तसेवा. सी सी टी व्ही सुरू. तीन हजार नऊशे त्रेचाळीस सी सी टी व्ही संच स्थानकामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. अद्याप सी सी टी व्ही बसवण्याचे काम सुरू असून रेल्वे गाड्यांमध्येही सी सी टी व्ही बसवण्यात येणार आहेत. हेल्पलाईन यंत्रणा सुरू झाली असून ऑनलाईन तक्रारीवर सुविधा देण्यात आलेली आहे की ऑनलाईन तक्रार करता येईल. तसेच बेकायदा प्रवासावर कारवाई करण्यात येईल.
आसन व अन्य सुविधा लवकरच उपलब्ध करणार आहेत. प्रवाशांबाबत यात जनजागृती करण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेले आहेत. सकाळ वृत्तसेवा, मुंबई, तारीख पंचवीस. अपंग प्रवाशांसाठी राखीव असलेल्या रेल्वे गाडीच्या डब्यामधून बेकायदेशीर प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर कठोर कारवाई, फौजदारी कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात देण्यात आली. त्यामुळे अपंगाच्या डब्यातून प्रवास करणाऱ्या बेशिस्त प्रवाशांना आता लगाम बसू शकेल. अपंगासाठी व दुर्धर आजाराने त्रस्त असलेल्या प्रवाशांसाठी राखीव डबे आहेत, मात्र सर्वसाधारण प्रवासी त्या डब्यामधून प्रवास करतात. कधी कमी पोलीस कर्मचारीही प्रवास करतात. त्याविरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. याचिकेवर मुख्य न्यायाधीश नरेश पाटील यांच्या खंडपीठापुढे नुकतीच सुनावणी झाली. मध्य रेल्वेच्या सुरक्षा पथकाच्या वतीने सुरक्षा आयुक्त सचिन भालोदे यांनी यासंबंधी कारवाईचा अहवाल सादर केला. अपंग आयुक्तालयाने त्यासंबंधी निर्देश दिले होते. त्यानुसार सी सी एस टी ते कर्जत व हार्बर रेल्वे मार्गावर सतरा वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्तीही केली गेली आहे. त्या अधिकाऱ्यांचे पथक यासाठी तैनात करण्यात आलेले आहे. नियम मोडणाऱ्या प्रवाशावर कठोर कारवाई करण्याचे आदेश रेल्वेच्या वतीने देण्यात आलेले आहेत. अपंग प्रवाशांना डब्याला पिवळा रंग देण्याबाबत कारवाई सुरू झाली असून तरी त्याला तांत्रिक कारणामुळे विलंब लागण्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या प्रवाशांवर कडक कारवाईचे निर्देश आयुक्तांनी दिलेले आहेत. धन्यवाद.